अगा हा स्वधर्म आपुला जरी का काळ कठीण जाहला तरी हाची अनुष्ठिला भला देखे. काही माणसे इतकी मोठी असतात की त्यांच्या उत्तुंग कर्तृत्वाला शब्दांची ओंजळ सुद्धा कमी पडते. असेच आगळे वेगळे कर्तृत्व असणारे व्यक्तिमत्व म्हणजे मान्य मिलिंदभाऊ एकबोटे. निर्भीड, कट्टर, निस्वार्थी हिंदुत्ववादी, अभ्यासू शिवप्रेमी, गोरक्षणासाठी प्राणाची बाजी लावणारे मिलिंद भाऊ. हिंदू धर्मामध्ये अतिशय वंदनीय मानली जाणारी आपली गोमाता, या गोमातेवर निष्ठापूर्वक प्रेम करणारे मिलिंद भाऊ, त्यांच्या रक्षणासाठी सदैव तत्पर मिलिंद भाऊ. जेव्हा पुण्यात कसे जगावे याची भ्रांत पडली होती तेव्हा मिलिंद भाऊ यांच्या श्री गणेश झुणका भाकर केंद्राने पोटाला आधार दिला. याच ठिकाणी अनेक P S I, D Y S P अशा अनेक पोस्ट मिळवणारे विद्यार्थी घडले. प्रचंड शंभू भक्ती गेली सत्तावीस वर्षे धर्मपंढरी वढू येथील संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाची जोपासना, अनेक ऐतिहासिक वारसा जपण्याचे काम आज तागायत ते करत आले आहे. डोळ्याचे पारणे फिटावे असे छत्रपती संभाजी राजांचे भव्य दिव्य स्मारक त्यांनी निर्माण केले. एवढेच नाही तर शंभू राजांना त्यांच्या महानिर्वाण दिनी शासकीय मानवंदना देण्याची परंपरा सुरू करून दिली. एवढे करून देखील त्यांनी कधी व्यासपीठाचा ताबा घेतला नाही. समाज हितासाठी, गोरक्षणासाठी, धर्मरक्षणासाठी आपले आयुष्य पणाला लावणाऱ्या या व्यक्तिमत्वास आमचा मानाचा मुजरा मुजरा.